रत्नागिरी ते आडिवरे राजापूर किंवा नाटे देवगड मालवण साईडला जर तुम्ही कोस्टल वेने जाणार असाल आणि मध्ये तुम्ही जेवणाची उत्तम सोय शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ नक्की बघा. अल्पावधीतच शिरवडकर वहिनींच्या स्टॉलला खूप प्रसिद्धी मिळाली आहे आणि खूप लोक या ठिकाणी जेवण्यासाठी थांबत असतात. तर आज या स्टॉलबद्दल आपण वहिनींकडून सर्व माहिती घेणार आहोत आणि चिकनची रेसिपी सुद्धा पाहणार आहोत. चला तर आता सुरुवात करूया. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करताय. लालपरी आपल्याला आलेली आहे गावखडी राजापूर. तर जाम आहेत ना, भूक लागलेली आहे, मस्तपैकी काहीतरी असं चमचमीत खाऊसा वाटतंय. आता आहेत ना काही महिन्यांपासून आमच्या गावखडी गावच्या समुद्र किनाऱ्यावरती म्हणजे हायवेवरती आहेत ना एक नवीन स्टॉल झालेलो आहे चिकन, ज्या ठिकाणी आपल्या शिरवडकर वहिनी आहेत ना चिकन चपाती बनवतात आणि खूप दादा खूप आहेत ना एकदम टेस्टी असता. म्हणजे मी आता चायनीज वगैरे तर कधी खात नाही, मग असं जर काय बाहेरचं जर काय खाऊसा वाटला ना तर मग मी चिकन चपाती खाऊ जात आहे. म्हणजे आमच्या इकडचे आता भरपूरसे गावातले लोक वगैरे त्या ठिकाणी चिकन चपाती खाऊ जातात दुपारच्या टायमिंगला वगैरे किंवा संध्याकाळी रात्रीच्या टायमिंगला लोक त्यावर चपाती खाण्यासाठी किंवा जेवण्यासाठी त्या ठिकाणी थांबत असतात. तर कोणकोणते पदार्थ तिकडे मिळतात तर ते सर्व मी तुमका डिटेलमध्ये सांगणार आहे आणि तसंच रेसिपीसुद्धा दाखवणार आहे. मी आमच्या आता या तोडणकरवाडीतनं जात आहे आमच्या गावखडी गावच्या समुद्र किनाऱ्यावरती. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुमकासुद्धा अशा प्रकारचे काही पदार्थ वगैरे खायचे असतील तर त्या ठिकाणी तुम्ही नक्की थांबा. तुमकासुद्धा आहेत ना तिकडचे पदार्थ नक्की आवडतील, खास करून चिकन चपाती किंवा चिकन भात काय असतात. काय घे काय करता लग्नाची तयारी?
हा लग्नाची.
आज हळद आहे ना तुझा कधी विनू?
हा.
4 वर्ष नाही.
काय
मग अजून तू आहेस.
एवढ्या लवकर काय करून खोजत?
मग ताच म्हणतोय म्हणून पण मी करत नाही.
मग तुम्ही करा ना.
मग पोरगी बघ हाय काय कोण नजरेत तुझ्या?
आईला आईला तू मला काय ना अशीच धरून आणशील.
नाही काय पोरी पोरी काय असे रस्त्यावर सोडलेले आहेत धरून आणू, रातचा करायचा आहे.
अमोलाक सांग. अमोला होय ना.
होय होय काय
टोकलो आहे काय म्हणतो काय?
आत्ता आम्ही आहे आमच्या गावखडी गावच्या ब्रिजवरती, गावखडी पूर्णगड. तो बघा यो आहे ब्रिज आणि मस्त आजचं वातावरण आहे, पाण्यात पण भरती लागलेली आहे, भरलेलं आहे पूर्ण पाणी. आणि आता आपल्या हे बघा राजापूर साईडला जाऊ, तो देवगड राजापूर साईडला जाणारा रोड आहे. इकडनं पुढे जाऊन आहेत ना ह्या कॉर्नरला ते आपल्या वहिनींचं स्टॉल आहे, तर तिकडे जाऊन मस्तपैकी नाश्ता करायचा होता. वेद आणि गुंड्या. चला मस्तपैकी जाऊया. आता आपण पोचला आहे ते म्हणजे हे बघा, आपल्या गावखडी गावच्या या हायवेवरती समुद्र किनाऱ्यावरती, म्हणजे ह्या साईडला समुद्र किनारा आहे आणि ह्यो पूर्ण हायवे जाता राजापूर देवगड साईडला, धारतळे नाटे पूर्ण. आणि ह्या सुरूच्या बन आणि ह्याच आपल्याला ह्या कॉर्नरवरती हे बघा अशा प्रकारे ह्यो एरिया आहे. ह्या कॉर्नरवरती आपल्या हॉटेल सई सिद्धी गणेश हाय. तर त्या ठिकाणी आपल्या वहिनी ह्या हॉटेल चालवतात आणि वहिनींकडनं आहेत ना आज आपण रेसिपी पण जाणून घेऊया आणि खयचे खयचे पदार्थ मिळतात आपल्याकडे ते पण बघूया. वहिनी नमस्कार. वहिनी काय बोलता, कशा आहात?
नमस्कार. मस्त.
वहिनी तुमची ओळख करून द्या ना आधी.
हां, माझं नाव सुप्रिया स्वरूप शिरवडकर. मी गावखडी राहणार आहे.
हां वहिनी, तुमचा माहेर खायचा?
आरेवारे.
आरे वारे, ओके.
हो.
तर म्हणजे समुद्र किनारच आहे तो पण. <laughs> वहिनी आता साधारण किती दिवस झाले सुरू करून आपलं हॉटेल?
हो हो. आता 2 महिने झाले.
2 महिने झाले ना. आणि रिस्पॉन्स कसो आहे?
रिस्पॉन एकदम मस्त.
होय ना, म्हणजे गेलेले परत येतात.
हो. हो, गेलेले पुन्हा येतात आमच्याकडे खायला.
<laughs> ॲक्च्युली
त्यांना टेस्ट पण छान आवडते त्यांना.
बरोबर. ॲक्च्युली मित्र आम्हीच आहेत ना आता गुंड्या वेद आणि आमचे सर्व फंटर आहेत ना, आम्ही इकडे भरपूर वेळा येतो चिकन चपाती खाण्यासाठी. इकडे मॅगी वगैरे पण असे अजून पदार्थ पण मिळतात, तर त्याच्याबद्दल पण माहिती घेऊया. वहिनी खयचे खयचे पदार्थ मिळतात आपल्याकडे?
मॅगी मिळते माझ्याकडे, चिकन थाली, बांगडा थाली, व्हेज थाली.
ओके, मग आता बांगडा थाळी पाहिजे असेल तर आता पण मिळू शकता बांगडा थाळी?
तर रेडी आहे बांगडा, फक्त फ्राय करायचा.
ओके ठीक आहे. आणि चिकन म्हणजे रेडी, म्हणजे आठवड्याचे 7 दिवस मिळतं काय?
चिकन रेडी असतं. हां, आठवड्याचे 7 दिवस.
आणि व्हेज थाळी?
व्हेज थाली पण असतं, म्हणजे प्रत्येक वार उपासाच्या वाराला फक्त व्हेज थाली मिळते.
अच्छा. आणि साधारण किती वाजता सुरू होता?
सकाळी 9:30-10च्या दरम्यान चालू होतं.
9:30 ते 10च्या दरम्यान सुरू होतं.
हं.
तर चला मित्र, आता आहेत ना वहिनी चिकन बनवत आहेत, तर म्हटलं chicken recipe पण आपण तुमका दाखवत आहे.
हं.
त्यासाठी आता किती किलो चिकन बनवताय वहिनी?
2 किलो चिकन आहे.
हां
त्याच्यामध्ये बघा 2-3 कांदे, 2 टोमॅटो,
ओके. हां
लाल मिरची पावडर आहे, घरगुती, हा घरगुती आहे.
ओके. अच्छा, हा घर ओके ओके.
हा घरगुती, हा बाजारी. लाल मिरची पावडर आहे.
हां हां.
हा चिकन मसाला आहे आणि हा कोथिंबीर आणि ही हळद पावडर.
ही कोथिंबीर आहे. अच्छा, ही आहे हळद पावडर.
हळद. हा एक पेला तेल.
ओके, पहिला तेल टाकून घेतलेलं आहे.
दालचिनीचे पानं, ही वेलची पही, वेलची मसाला.
वेलची मसाला.
हं.
हां
कांदा.
ओके. तर मित्र पहिलं कांदा टाकून घ्यायचा याच्यात, एक साधारण लालसर होईपर्यंत होय ना?
हं. जरा नरम होईपर्यंत तेलात जरा टोमॅटो टाकले.
लाल. हां,
आलं, मिरची, लसूणची पेस्ट.
ही तुम्ही घराशी बनवलं.
हां, घरी हळद,
त्यानंतर अर्धा चमचा हळद.
हे 3 चमचे तिखट मसाला.
ओके, 3 चमचे आहे काय?
हां, म्हणजे मापूनच ठेवलं.
हां हां.
हे एक 3 चमचा लाल तिखट मसाला, मिरची पावडर, चिकन मसाला,
ओके. चिकन मसाला हे किती चमचे साधारण?
हे 2 चमचे.
2 चमचे. ओके. ह्या मसाले बघूनच आहेत ना मित्र, तोंडात पाणी सुटलं आहे. एक नंबर.
थोडंसं पाणी घालते का?
ओके. तर हां, साधारण आपल्या अंदाजानुसार आहेत ना पाणी घालायचं याच्यात.
थोडं पाणी, थोडं पाणी घालायचं.
आणि थोडी कशी आपल्या ग्रेव्ही पण लागतं ना, <coughs> तर ग्रेव्ही पाहिजे असतात किती काय, तर त्यानुसार आहेत ना याच्यामध्ये पाणी घालायचा.
हां, ते तेल म्हणजे करा सुटेल त्याला, म्हणजे तेल, हां, म्हणजे लालसर दिसेल जरा.
ओके. आणि ऑर्डर वगैरे असतात कोणाची तर म्हणजे?
हां, आता बनवून देते मी. चिकन किती जसे असेल तर 1 किलोमध्ये मी घेते असे kilo, 2 kilo, 3 kilo.
ओके, 1 kilo, 2 kilo, 3 kilo.
त्यामध्ये तेल सुटते बघ.
हां, तर मित्र आता तुम्ही बघू शकता बघा या ठिकाणी आता तेल सुटत आहे.
थोडीशी कोथिंबीर.
ओके, हे आता थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकलेली आहे. असं वाटतंय की पावभाजीमधली भाजी आहे ती.
हां, असं वाटतं म्हणजे अशी ग्रेव्ही एकदम घट्ट झाली आहे.
<laughs> हां, आता थोडा वेळ इकडे कड येण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आता थोडा वेळ झालेलो आहे आणि आता वहिनी टाकतात ते चिकन. साधारण 2 किलो चिकन आहे. ओके, किती सुंदर असं कलर आलेलो आता आपण पाहू शकता. बघा आपल्या समोरच आहेत ना वहिनीने आपल्या रेसिपी करून दाखवलेली आहे. आणि आता याच्यात थोडासा पाणी आणि त्यानंतर
हे कांदा आणि खोबरा.
कांदा आणि खोबरं. आता ह्या पूर्ण संपूर्ण वाटप टाकणार काय?
नाही, थोडा
ओके, नुसतं कांदा आणि खोबऱ्याचं ना?
हां, हे कांदा आणि खोबरं.
जरा घट्ट झाले, पाणी टाकते.
तर थोडंसं किती घट्ट आपल्याला पाहिजे, किती ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार आहेत ना आपण पाणी टाकायचं.
त्यानुसार पाणी टाकायचं. आपल्याला घट्ट पाहिजे तर घट्ट, थोडं पातळ पाहिजे तर पातळ. पावभाजी सोबत जरा पातळ पाहिजे, रस्सा पाहिजे जरा ग्रेव्ही.
ओके, तर या ठिकाणी
10 मिनटं शिजण्यासाठी थोडं ठेवून द्यायचं.
ठेवून द्यायचं. ओके, तर त्याच्यावरती आहेत ना बघा झाकण मारून ठेवायचं, 10 मिनटं शिजवून द्यायची आता. तोपर्यंत आम्ही पण इकडे टाइमपास करतो जरा, आणि झाल्यानंतर मग आपल्या या चिकनचं आस्वाद घेऊया.
हां,
आणि चपातीचा कसं काय असतं, म्हणजे चपाती पण ऑर्डरनुसार वगैरे काय बनवून देतो काय?
चपाती पाहिजे तर ऑर्डरनुसार प्रमाणे भेटते.
जर म्हणजे दुसऱ्या का कोणाक चपाती पाहिजे असेल तर चिकन चपाती नाही बोलत, चपातीच नुसती.
चपाती नुसती पाहिजे चपाती पण मिळते, 10 रुपयाला एक चपाती.
होय ना, 10 रुपयाला एक चपाती.
एक भाकरी पाहिजे तर एक 20 रुपयाला भाकरी.
जास्त द्यायची असतात ऑर्डर असतात तर थोडी अगोदर आदल्या दिवशी, तासभर अगोदर.
ते तासभर अगोदर सांगायचं. हां, 20 पाहिजे, 25 पाहिजे, 50 पाहिजे, तसं ऑर्डरप्रमाणे भेटणार.
हां ओके ठीक आहे. चिकन आहेत ना आता शिजत आहे त्या ठिकाणी, तोपर्यंत आम्ही म्हटलं जरा आमच्या बीचवरनं फिरून येऊया. हे बघा मित्रो, आता आम्ही या मस्तपैकी सुरूच्या झाडात आहोत आणि पण इकडे आज ना पर्यटक भरपूर येतात. ओके, तर येणारे पर्यटकांनी काय हालत केलेली आहे बघू शकता तुम्ही. इकडे पाण्याचे बॉटल्स हे बघा, इकडे प्लास्टिकचे पिशवे वगैरे, ब्रेडच्या पिशव्या, लहान मुलांचे हगीज वगैरे इकडे आहेत ना टाकलेले आहेत ते बघा. आणि दारू पिणाऱ्यांका काय बोलून सोय नाही, हे बॉटल वगैरे लावून गेलेले आहेत अगदी असे वर्ल्ड कप सारखे. काय बोलणार यांका आता. ते बघा पुढच्या साईडला बिअरचे बॉक्स वगैरे पण आहेत. तर तुम्ही पिताव ते पिताव काहीतरी घराशी तरी घेऊन जावा ना तुमच्या. इकडे असे सार्वजनिक ठिकाणी घाण का करता? नंतर मग आपणच सरकारला दोष देत आहोत की सरकार असं नाही करत, तसं नाही करत. किती घाण बघूनच विचित्र वाटतं या बघा. आता एवढं सुंदर असं निसर्ग आहे आणि त्यामध्ये हा अशा प्रकारे बघितल्यावर किती घाण वाटतं. चला तर थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही पुन्हा एकदा आलो आमच्या हॉटेलमध्ये वहिनींच्या. झाला वहिनी, आता काय मीठ टाकायचं असत ना, बघूया आपण.
हो, मीठ टाकायचं.
हा हा हा, एक नंबर सुगंध आहेत ना, एक नंबर येत आहे. आता याच्यात चवीनुसार वहिनी मीठ टाकतायत.
मीठ.
शनिवारी गेलो होतो ना, तुला पण शनिवारी गेलो होतो.
आणि आपले आता दुसरे फंटर पण आलेले आहेत, ओमकार शेठ भाटकर.
बस
आता घेऊया की गरम गरम.
चालत गरम गरम घ्या.
वहिनी 4 डिश हा काय, आणि 2-2 चपाती.
ओके. चपाती पाहिजे? चपाती रेडी नाही, पाव आहे.
पाव आहे.
थांबाल का?
काय करूया, थांबूया ना मग, थांबतो आम्ही थोडा वेळ.
ठीक, चालेल.
तर चपाती रेडी होईपर्यंत आम्ही थांबतो जरा. चपाती आणि चिकन खायची आता आमका सवय झाली आहे ती. पहिले पाव आणि चिकन चांगला लागायचा, पण आता एकदम सवय झाली ना चपाती खायची तर.
जरा जरा
आणि इकडे आहे वहिनीची मुलगी, नाव काय तुझं बेटा?
सई.
सई. तर वहिनींका मदत करताय. हे चपाती किती खाणार आहो तुम्ही? दोन दोन अजून खाणार आहे एक्स्ट्रा? 4, 4 आणि 4 12, 12 आणि आधी 2 14.
कुठे आहे? कुठे आहे? बोल ना, लाव मी लाव.
चपात्या पण रेडी झालेल्या आहेत. ओके, व्हेज चपात्या घेऊन जात आहेत.
हसताय हसताय असलम भाई कायम दुःख.
एक नंबर. तर अशा प्रकारे आपले प्लेट रेडी झालेले आहेत. अरे साहेब घ्या,
अरे thank you भाई. आता नको बघू नको आता खाता.
आपल्या प्लेट लागलेले आहेत. टेस्ट सांगते मी तुमका आता कशी झाली आहे ती. रेट सांग बघूया टेस्ट कशी झाली आहे. राजापूर रत्नागिरी गावखडी पावस. सुगंध तर एक नंबर येत आहे,
एक नंबर झाली आहे टेस्ट, मस्त
मस्त. कुंड्या
स्पायसी एकदम.
चला तर मी पण टेस्ट घेते आता, माका जामच भूक लागली आहे. खरोखर सुंदर, हा झणझणीत पण आहे. हा तर मित्र हो, हा पार्सल घेतलेला आहे. चला वहिनी, धन्यवाद. <laughs> तर तुमका सुद्धा आहेत ना या ठिकाणी चिकन चपाती किंवा चिकन थाळी, व्हेज थाळी वगैरे, मॅगी असं काही खायचं असात वगैरे तर तुम्ही या ठिकाणी आपल्या गावखडी गावच्या या कॉर्नरवरती, हे बघा सुरुबानाच्या कॉर्नरवरती इकडे थांबू शकता. हॉटेल सई सिद्धी गणेश या हॉटेलमध्ये वहिनींच्या. चला आता आम्ही जातो जरा वेळ, थोडा वेळ इकडे बसतो, टाइमपास करतो आणि नंतर मग घराशी निघतो. आजचा ह्यो ब्लॉग कसं वाटलो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
लवकर जा, जीपे करताय.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.